हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण बघा इथं ब्लाउजला पाइपिंग कशी करायची ते एकदम सोप्या पद्धतीमध्ये बघणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर बघा इथं ब्लाउज 32 साईजचा आहे, शिवलेलं आहे ब्लाउज मी, ते कटोरी ब्लाउज आहे. तर त्यांना बघा कटोरीचे टोक जे राहतं ते त्यांना आवडत नाही, त्याच्यासाठी त्यांनी या पद्धतीने मला शिवायला लावलं होतं. तर आता त्याची फक्त piping बाकी आहे, तर इथं आपण ती piping शिकणार आहोत. तर बघा इथं piping करण्यासाठी आपल्याला 1.5 इंचाच्या तिरकस अशा पट्ट्या कटिंग करून घ्यायची आहे. तुमच्याजवळ जर अखंड पट्टी असेल तर ती तुम्ही इथं घेऊ शकता. तर इथं बघा 1.5 इंचाच्या सगळ्या पट्ट्या मी इथं कट करून घेते. हे बघा या पद्धतीने जेवढ्या लागत असतील तेवढ्या तुम्ही कटिंग करून घ्यायचे आहे. आता बघा त्यांचे कोपरे जे आहे, टोक जे आहे कोपऱ्यावरती ते व्यवस्थित असे एकसारखे करून घ्यायचे, म्हणजे तिरकस असे कटिंग करून घ्यायचे. मी करते तसे. त्याच्यानंतर यांना आपल्याला जॉईंट करायचे आहे एकमेकी पट्टीना, सगळ्या पट्ट्या आहेत त्या. तर आता बघा हे या पद्धतीने बघा एका पट्टीचे टोक त्या साईडला आणि एका पट्टीचे टोक या साईडला, असं म्हणजे सरळ पट्टी आहे त्याच्यावरती उलटी पट्टी ठेवायची आहे. असं या पद्धतीने आपल्याला सगळ्या पट्ट्या जे आहे ते इथं शिवून घ्यायचे आहे. हे बघा या पद्धतीने ते खूपच सोपी पद्धत आहे, तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा इथं पट्ट्या शिवून घेतल्या मी. आता या पट्ट्या अजून एकमेकांना जे आपण शिवल्या त्यांना जॉईंट करायचं आहे. हे बघा या पद्धतीने लांब अशी पट्टी आपल्याला इथं शिवून घ्यायची आहे. याच्या अगोदर पण मी एक piping चा व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही पाहिला नसेल तर या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन पाहू शकता. हे बघा या पद्धतीने. आता बघा पट्टी पूर्ण शिवून घेतली. त्याच्यानंतर एका साईडला अर्ध्या इंचावरती आपल्याला काय करायचं आहे, एक वाळून घ्यायची ती पट्टी आणि टीप टाकून घ्यायची इथं. हे बघा या पद्धतीने बघा टीप टाकून घ्यायची. हे बघा पूर्ण पट्टीला इथे शिवून घेतलं बघा मी. आता थोडेफार बघा जे पट्ट्यांचे ते कापड दिसतं एक्स्ट्राचं, जे टोक आपण शिवले होते तिरकस पट्टी होती त्याच्यामुळे ते टोक इथं आपल्याला कटिंग करून घ्यायचे बघा. हे बघा या पद्धतीने.
असं केल्याने काय होईल की आपली piping जेव्हा आपण ब्लाउजला पाइपिंग करू तेव्हा piping एकदम व्यवस्थितपणे निघेल इथं. हे बघा, या पद्धतीने कट करून घ्यायचं सगळं. आता बघा, आपल्याला बघा उजव्या हाताकडून ही पट्टी शिवायला सुरुवात करायची आहे. सर्वात पहिले अस्तरचा ब्लाऊज आहे हा. तर हे बघा, या पद्धतीने पुढे आपल्याला अर्धा इंच पट्टी सोडूनच इथं शिवायला सुरुवात करायची, पट्टी लावायला. या पद्धतीने बघा, जास्त पट्टी ओढायची नाही आहे, थोडीफारच ओढायची. खालचा जो ब्लाऊज शिवलेला आहे त्याला तसं राहू द्यायचं, फक्त वरची जी पट्टी आहे तिला थोडंफार असं ओढत आपल्याला इथं पट्टी जी आहे पूर्ण पुढून असं पूर्ण ब्लाऊजला आपल्याला शिवून घ्यायची. बघा, हे बघा या पद्धतीने. प्लीज चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर हे बघा, या पद्धतीने पट्टी जी आहे ती पूर्ण शिवून घ्यायची आहे व्यवस्थितपणे. बघा, आता तिकडच्या साईडला आपण अर्धा इंच पट्टी सोडली होती, त्याच पद्धतीने या साईडला सुद्धा आपल्याला या पद्धतीने पट्टी सोडायची आहे. आता बघा, ब्लाऊज सरळ करायचा आहे असा आणि पट्टी जी शिवली आपण ती व्यवस्थित दोघं बाजूला सारखी येते आहे की नाही ते चेक करायचं आहे. हा महत्त्वाचा पॉईंट आहे, तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. हे बघा, या पद्धतीने चेक करून घ्यायचं आहे. सरळ असेल तर व्यवस्थित करायचं आहे, कमी जास्त असेल तर तुम्ही नीट करून घ्यायचं. आता बघा, जी पट्टी शिवली आहे त्याला थोडंसं नखाने असं प्रेस करून पूर्ण ब्लाऊजला आपल्याला या पद्धतीने करून घ्यायचे आहे. आता बघा, जिथून आपण पट्टी शिवायला स्टार्ट केली होती त्याच बाजूकडून आपल्याला बघा या पद्धतीने मध्येच कापड जे वरती सोडलं होतं पुढे त्याला मध्ये फोल्ड करून या पद्धतीने आपल्याला बघा इथं piping काढून घ्यायची आहे. सुरुवातीला इथं डबल टिप द्यायची आहे, शिलाई लॉक करायची आपल्याला. त्याच्यानंतर तुम्हाला लहान मोठी जेवढी मोठी piping पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही इथं piping काढू शकता. तर हे बघा, या पद्धतीने थोडं थोडं इथं आपल्याला धरत इथं piping काढायची आहे. इथं बघा व्यवस्थित आलेली आहे एकसारखी या पद्धतीने बघा.
piping लावताना काय करायचं आहे की जेव्हा आपण पाठीमागच्या भागाला पुढचा समोरचा जो पार्ट असतो त्याचे शोल्डर आपण जेव्हा जॉईंट करतो तेव्हा काय करायचं, 0.75 इंचावरती शोल्डर हे गळ्याच्या बाजूला डाऊन करायचं आणि त्या पद्धतीने शिवायचं. त्याच्यानंतर ही piping लावायची आहे. तर असं केल्याने काय होईल की शोल्डर जे जे आपण ब्लाऊज जेव्हा घालतो तेव्हा शोल्डर उतरायचे चान्सेस राहत नाही. तर तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा नक्की ट्राय करून बघा. तर बघा इथं या पद्धतीने आपल्याला piping ही व्यवस्थितपणे इथं कापड धरत piping काढून घ्यायची आहे. सावकाशपणे थोडं थोडं आपल्याला इथं धरतच इथं piping करायची आहे व्यवस्थितपणे. बघा खालचं कापड व्यवस्थित करायचा आणि इथं piping काढून घ्यायची आहे. हे बघा या पद्धतीने. तर 32 साईजचं हा ब्लाऊज आहे. तर तुम्हाला पेपर कटिंग जर याची पाहायची असेल तर कमेंट नक्की करजा, त्याच्यानुसार मग मी व्हिडिओ टाकायचा प्रयत्न करेल. हे बघा व्यवस्थित असे इथं piping करून घेतले. आता बघा या साईडला सुद्धा आपल्याला आपण अर्धा इंच जे कापड होतं ते सोडलं होतं त्याला मध्ये फोल्ड करून इथं आपल्याला शिलाई लॉक करायची आहे. हे बघू शकता तुम्ही, बघा एकसारखी piping आलेली आहे बघा ब्लाऊजला. हे बघा व्यवस्थितपणे, हे बघा मागे सुद्धा व्यवस्थित आलेली आहे, कुठेही वरती ओढली जात नाही किंवा गोळा होत नाही आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीनच असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. धन्यवाद.